किरकोळ वादातून एका साडी सेंटर कर्मचाऱ्यावर चाकूने हल्ला झाल्याची धक्कादायक घटना नांदगाव पेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत उघडकीस आली आहे. बीजी लँड मार्केट परिसरात घडलेल्या एका घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
अमरावतीजवळील नांदगाव पेठ पोलीस स्टेशन हद्दीत बीजी लँड मार्केट परिसरात हा गंभीर प्रकार घडला आहे. 47 वर्षीय हरगोविंदा चावला हे श्रद्धा साडी सेंटरमध्ये कर्मचारी म्हणून काम करतात. मिळालेल्या माहितीनुसार हरगोविंदा चावला अमरावतीवरून बिझीलँडकडे जात असताना रस्त्यात दोन अज्ञात युवकांनी थुंकल्यांच्या क्षुल्लक कारणावरनं त्यांचा वाद झाला. थुंकताना ते थुंक हरगोविंदा चावला यांच्या अंगावर उडाल्याचे त्यांनी युवकांना सांगितले आणि गाडीवरून का थुंकताय असे विचारले. याच किरकोळ कारणावरनं संतप्त झालेल्या या दोन्ही युवकांनी बीजी लँड मार्केट परिसरात हरगोविंदा चावला यांची दुचाकी थांबविली आणि त्यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात हरगोविंदा चावला गंभीर जखमी झालेत. हल्ला केल्यानंतर दोन्हीही युवक तात्काळ घटनास्थळावरून पसार झालेत. जखमी अवस्थेत असलेल्या हरगोविंदा चावला यांना तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात येत आहे. नांदगावपेठ पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेतली आहे. पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. लवकरच आरोपींना अटक करून या संपूर्ण प्रकरणाचा खुलासा करण्यात येईल.